मलकापुरातून अल्पवयीन मुलीचे अपहरण, सिनेस्टाईल पाठलाग करत नागरिकांनी पकडली गाडी. BULDHANA जिल्ह्याच्या मलकापूर शहरात आज सकाळी 14 वर्षीय मुलीच्या अपहरणाची घटना घडल्याने जिल्ह्यात एकच खळबळ उडाली. मलकापूरच्या गांधी चौक परिसरातून एक 14 वर्षीय मुलीला स्विफ्ट कारमध्ये असलेल्या तिघांनी अपहरण केले आणि बुलढाण्याकडे सुसाट निघाले. घटनेची माहिती मिळताच नागरिकांनी पोलिसांना माहिती देत सिनेस्टाईल पद्धतीने कारचा पाठलाग सुरू केला. तब्बल 20 किलोमीटर अंतरावर मोताळा या ठिकाणी कारचे टायर पंक्चर झाल्याने चालकाने ही कार कच्च्या रस्त्याने टाकली. जमावाने अपहरणकर्त्या तिघांना चांगला चोप देत पोलिसांच्या स्वाधीन केले. कारची देखील तोडफोड करून पेटवून दिली आहे. त्यानंतर बोरखेडी पोलीस ठाण्यात शेकडो नागरिकांनी गर्दी केली होती. हे सर्व अपहरणकर्ते कुठचे आहेत, त्यांचा हेतू काय होता, या संदर्भात पोलीस तपास करत आहेत.